Pension वाढ झालीच पाहिजे. Pension वाढ झालीच पाहिजे. कमांडर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कमांडर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्याकरिता बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी एका अशा पूजेला चाललेलो आहे की ती पूजा आपल्या EPS पेन्शनधारकांना Pension वाढून मिळावं याकरता आयोजित केलेली आहेत. संभाजीनगर येथे विलास कुलकर्णी यांनी आपल्या राहत्या घरी ही पूजा ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या पूजेला 14 तास लागतात. ही पूजा आहे महारुद्र 108 अभिषेकची. मित्रांनो, सरासरी तरी आपण दरवर्षी सत्यनारायणची पूजा करतो, त्या पूजेला 45 मिनिटं लागतात, तरी पण आपल्या पाय हा बधीर होऊन जातो. पण विलास कुलकर्णी यांनी आपल्या गरीब पेन्शनधारकांना Pension वाढून मिळावा याकरता ही पूजा ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या पूजेला जाणार आहोत. ही कशा प्रकारे ही पूजा करण्यात आलेली आहेत आणि किती लोक ह्या पूजेमध्ये सहभागी होते हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. EPS पेन्शनधारकांकरता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण जाऊया संभाजीनगर येथे विलास कुलकर्णी यांच्या राहत्या घरी.
समर्पयामि. बिल्वदलपत्रं समर्पयामि. बिल्वपत्रं समर्पयामि. बिल्वदलपत्रं समर्पयामि. बिल्वदलपत्रं समर्पयामि. बिल्वदलपत्रं समर्पयामि. बिल्वदलपत्रं समर्पयामि.
फेरू शकतो तू आता.
नमः पार्वती शिव हर हर
हम सब. अरे, असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? न्याय दीजिए, न्याय दीजिए, न्याय दीजिए, न्याय दीजिए. नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से भीख मांगते. कमांडर साहब तुम आगे बढ़ो, कमांडर साहब तुम आगे बढ़ो.
ज्येष्ठ भारत, कमांडर साहब तुम आगे बढ़ो, कमांडर अशोक राउत तुम आगे बढ़ो. EPS 95 संघटनेचा.
हम सब, हम सब. NSC, NSC. राष्ट्रीय संघर्ष समितीचा.
Pension वाढीसाठी आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे Aurangabad शहरामध्ये. याच्या आधी पण आपण पंढरपूरला EPS 95ची वारी केली होती आपण, आणि विठुरायाला आपण साकडं घातलं की बा आमच्या Pension वाढमध्ये Pension वाढ झाली पाहिजे, अशा प्रकारचा संकल्प आपण पहिलाही केला आणि आज पण यांच्या माध्यमातून आज रुद्राचा अभिषेकच्या माध्यमातून आज आपण पण केलेला आहे. आणि कुलकर्णी साहेबाला त्यांनी शुभेच्छा दिल्यात आजच्या कार्यक्रमाबद्दल. आणि अशा प्रकारे एक दोन दिवसामध्ये साहेबाला बोलावण्यात येईल आणि लवकरच आपली चांगल्या घोषणा होईल असा अंदाज 100% आहे. आता आता एवढंच होईल की नाही सांगता येणार नाही.
हे माझ्या मनामध्ये पहिल्यापासून होतं की आज 10 वर्ष झाले आपलं काम होत नाहीये, तेव्हा आपण कमांडर साहेब तरी एकदम खूप परेशान कामं करतात, म्हणजे त्यांनी हाडाचं रक्ताचं पाणी करून ते काम करतात. पण त्यांच्या ज्या कामाला थोडंफार आपला आध्यात्मिक सपोर्ट असावा हे एक विचार माझ्या मनात होता.
तुमचा संकल्प होता तो आपण व्हायरल केला.
आणि तुम्ही लोकांनी आले, तुम्ही लोक इथं त्या माझ्या कार्यक्रमाला खूप हे झाले, शोभा आली.
तुमच्या संकल्पनेला साहेबांनी अप्रूव्हल पण वरून घेतलं, त्यांनी पण लगेच.
आणि आजचा चमत्कार म्हणजे असा झाला की आम्ही निघालो, आम्हाला रस्त्यात ट्रॅफिक वगैरे खूप लागली, त्याच्यामुळे वेळ झाला, पण मी अक्षरशः तुमच्या दारात पाय दिल्याबरोबर स्वामींची आरती सुरू झाली.
एक मिनिट, भाले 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 पुढे.
यश येतोय, पण कुठंतरी देवाचा काहीतरी टच असतो आणि त्याच्यामुळे जसं आता साहेबांनी सांगलं तसं काहीतरी टच असतो म्हणून एक आपण ही गोष्ट केलेली आहे. आणि खरंच भगवंताची आपल्यावर कृपा असेल आणि आपण खरंच निष्ठेनं काम करत असू तरच या महिन्या, 2 महिन्या, 4 महिन्यामध्ये आपल्या बाजूला नक्कीच 100% निकाल लागेल, मी एवढी अपेक्षा बाळगतो.
कुलकर्णी साहेबांकडे एकदा आलेलो होतो मी दिवाळीच्या फराळाला वगैरे, पण लक्षात येईना घर. मग कविताताईचाही फोन आला की बुवा तुम्ही जाणार असाल तर मी पण येते. मग म्हणजे दुपारी 4 पर्यंत म्हणजे नक्की नव्हतं आमचं काही, पण मग 4 वाजता मी कविताताईंना फोन केला, म्हणलं चला आपण जाऊ. त्या म्हणे ठीक आहे, मी 15 मिनिटात तयार होतो आणि आम्ही आलो या कार्यक्रमाला.
दवा के साथ दुवा चाहिए. तसं आमचे कमांडर साहेब जे काही कष्ट घेत आहेत, प्रत्येक राज्यामध्ये 28 राज्यामध्ये कार्यक्रम चालू आहे. पांगारकर साहेबांसारखे प्रत्येक ठिकाणी पूर्ण राज्य सांभाळणारी मंडळी आहेत. हे जे काही कष्ट घेत आहेत म्हणजे कमांडर साहेबापासून ते त्यांची पूर्ण टीम 11 लोकांची. आणि माझं मन साक्षी देत आहे, कुलकर्णी साहेबांनाही म्हणलं हे काम आपल्याला नक्की पावणार आहे म्हणजे पावणार आहे, आपलं काम होणार आहे म्हणजे होणार आहे. आणि पांगारकर साहेब म्हणतात तसं लवकरच घोषणा होईल आणि तुमच्या आमच्या पदरामध्ये आमची Pension वाढ नक्की होईल.
सहज बोलायचं तेवढं बोलतो. मी स्वामी समर्थाचा फार भक्त आहे. मला जेव्हापासून हे पेन्शनचा शब्द जेव्हा ऐकलो तेव्हापासून मन म्हणते होणार म्हणजे होणार, 100% त्रास होईल. हे बी झालं की त्रास फार होईल तुम्हाला, पण डगमगू नका. त्याच्यामुळं आमचं आज बी त्याच्यावर विश्वास आहे. या 5 दिवसात आपलं Pension वाढ होणार हे निश्चित असं स्वामी समर्थाचे श्री हॅलो. निस्वार्थ कमांडर साहेब, कमाल कर दिया है कमांडर साहब ने,
या मग, या म्हटलं आहे अजून,
कमाल कर दिया है कमांडर साहब ने.
आहे अजून आम्ही अर्धा तास.
जीने की उम्मीद बढ़ा दी है आप, जीने की उम्मीद बढ़ा दिए है आप.
या ना त्या पंडित गिरणी जवळ या गिरणी.
श्वास थम गई, नब्ज जम गए, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने, कमाल कर दिया है आप कमांडर साहब. बढ़ा दिया Pension हमारे आप. तुम ही हो कृष्ण, तुम ही हो राम, तुम ही हो कृष्ण, तुम ही हो राम. सम्राट अशोक हो तुम हमारे, सम्राट अशोक हो हमारे को. कमाल कर दिया है कमांडर साहब. पूरे धरती पे कामगारों का राज्य कर दिए आप. ना सिंहासन चाहिए ना राज्य चाहिए, फिर भी देश के कामगार को एक करके बताया आगे. यही हमारा
कमांडर साहब तुम आगे बढ़ो.
2014 मध्ये मला अटॅक आला एक पहिला. त्या अटॅकमध्ये मला खूप त्रास झाला. 18ला अटॅक आला आणि तेव्हापासून जे धक्के सुरू झाले माझे की माझा एक भाऊ वारला. त्यानंतर पुन्हा मला वाटते त्याच्यानंतर पुन्हा दुसरा भाऊ वारला आणि आता जस्ट मागच्या महिन्यात माझे जावई वारले 26. पण तरी हे करून मी म्हटलं नाही, आपल्याला जायचं. आणि मी स्वामी समर्थाचा सेविकरी आहे की स्वामी समर्थांनी मला खूप वाचवलं आहे. हा फोटो माझ्या खिशात असतो.
काही वर्ष लागतात आंदोलनाला, कुणाला 2 वर्ष लागतात, 4 वर्ष लागतात, आपले 10-15 वर्ष होत आलेत. याचा अर्थ कुठंतरी आता साहेबांनी हे एक सांगितलं की आपण विहीर खोदली. आता विहीर खोदली, कुठली कुदाळ, आता सिंग साहेब सुद्धा असंच म्हणले, कुदाळ हा शब्द हिंदीमध्ये आला होता त्याचा, कौन सी कुदाळ से पाणी निकलने वाला है समझ नहीं सकता, असा आहे. परमेश्वराला प्रार्थना सगळ्यांची तीच राहावी की आम्ही नतमस्तक व्हायला परमेश्वरा तर आहोतच, शिवाय अगदी सरकार ज्यांच्या हातात हे आहे त्यांना पण आज नतमस्तक होतोय आपण सध्या, साहेब सांगतात त्याप्रमाणे. पण वेळ पडली तर आपण ब्रह्मास्त्रासाठी सुद्धा तयार आहोत. त्यावेळेस लोक आदेश मागत होते. सर्वांचे धन्यवाद. या इथपर्यंत आपण सर्वजण आज वेळ काढून आलात.